नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज गुरुपौर्णिमा. गुरूंना वंदन करण्यासाठी आणि आपल्या गुरूंची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी दरवर्षी भारतामध्ये गुरुपौर्णिमा हा सण साजरा केला जातो. गुरुपौर्णिमानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या 10 घडामोडींवर. भारतात राजकारण्यांसाठी निवृत्तीचे वय ठरलेले नाही. काही जण लवकर निवृत्त होतात तर काही जण वयाच्या शेवटपर्यंत राजकारणात सक्रिय राहतात. दरम्यान केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी निवृत्तीबाबत मोठे विधान केले. राजकीय निवृत्तीनंतर पुढील आयुष्यात काय करणार हे अमित शहा यांनी अहमदाबादमधील एका कार्यक्रमात सांगितलं. राजकारणातून निवृत्त झाल्यावर मी आयुष्यभर नैसर्गिक शेती करण्याचे ठरवले. तसेच निवृत्तीनंतर संपूर्ण आयुष्य वेद उपनिषद वाचण्यात वेळ घालवणार असल्याचे अमित शहा यांनी सांगितले आहे. मुंबईतील एका कार्यक्रमात विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचा नागरी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात बोलताना देवेंद्र फडणवीसांनी भाषा बदलामागे नवीन शिक्षण धोरणातील त्रिभाषा सूत्रावर दिलेला भर हे एक कारण असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच मराठीतून बोलल्यास त्यांचे विचार आणि या भूमिका थेट संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत पोहोचतील असेही त्यांनी स्पष्ट केले. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या कामाचं कौतुक करत एकनाथ शिंदे आणि अजित पवारांच्या प्रकरणाचा दाखला दिला आहे. शिंदे ओरिजिनल शिवसेना तर अजित पवार ओरिजिनल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घेऊन बाहेर पडले. अशा काळात कायद्याचं नॉलेज असलेले अध्यक्ष आवश्यक होते. त्याचबरोबर राहुल नार्वेकरांची केलेली निवड योग्य होती, ती त्यांनी सिद्ध करून दाखवावी असं म्हणत देवेंद्र फडणवीस यांनी नार्वेकरांचं कौतुक केलं आहे. आमदार निवासातील कॅन्टीनमध्ये निकृष्ट दर्जाचे जेवण दिल्यावरून आमदार संजय गायकवाड यांनी कर्मचाऱ्यांना बेदम मारहाण केली. मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्याचे पडसाद पावसाळी अधिवेशनातही उमटले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावर प्रतिक्रिया देताना लोकप्रतिनिधीने मारहाण करणे चुकीचे असल्याचे म्हटले. तर आपण जे काही केलं त्यावर ठाम आहोत अशी भूमिका संजय गायकवाड यांनी घेतली आहे. आता या प्रकरणाला 35 तास उलटून गेल्यानंतर देखील संजय गायकवाड यांच्यावर गुन्हा दाखल झालेला नाहीये. तर दुसरीकडे अन्न व औषध प्रशासनाने आमदार निवासातील कॅन्टीनवर मोठी कारवाई केली आहे. मराठी मोर्चाला परवानगी नाकारण्याच्या पार्श्वभूमीवर वादात सापडलेले मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्त मधुकर पांडे यांची तडकाफडकी बदली करण्यात आली आहे. गृह विभागाने त्यांना पदावरून हटवत त्यांची नियुक्ती अपर पोलीस महासंचालक म्हणून केली आहे. त्यांच्या जागी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे अपर पोलीस महासंचालक निकेत कौशिक यांची मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे.
काही दिवसांपूर्वी मुंबई महानगरपालिकेने विलेपार्ले परिसरातील जैन मंदिर अतिक्रमणाचे कारण देऊन पाडले होते. या मंदिरावर कारवाई झाल्यानंतर प्रचंड मोठा गदारोळ झाला. प्रशासनाने या कारवाई विरोधात न्यायालयात धाव घेतली होती, परंतु मुंबई उच्च न्यायालयाने विलेपार्ले येथील जैन मंदिराच्या पाडकामाची कारवाई योग्य असल्याचा निर्वाळा दिला आहे. न्यायमूर्ती गौरी गोडसे यांच्या खंडपीठाने जैन मंदिर ट्रस्टची याचिका फेटाळत मुंबई महापालिकेची बाजू उचलून धरली आहे. बुधवारी झालेल्या सुनावणीवेळी ही याचिका फेटाळून लावत मुंबई महानगरपालिकेचे कारवाई योग्य ठरवली आहे. काही महिन्यांपूर्वी जगातील सर्व देशांवर भरभक्कम आयात शुल्क लादून खळबळ उडवून देणारे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी बुधवारी कराचे नवे दर जाहीर केले. त्यानुसार अमेरिकेकडून तब्बल 22 देशांना पत्र धाडण्यात आली असून त्यामध्ये नवे कर दर नमूद करण्यात आले आहेत. Philippines, Sri Lanka, Brunei, Algeria, Libya, Iraq, Moldova आणि ब्राझील या देशांवर अमेरिकेने 20 ते 50% दरम्यान कर आकारला आहे. 1 ऑगस्टपासून या नव्या कर प्रणालीची अंमलबजावणी होणार आहे. अद्याप भारत आणि चीनवर अमेरिका किती टक्के कर लादणार हे स्पष्ट झालेले नाहीये. वुमन्स टीम इंडियाने हरमनप्रीत कौर हिच्या नेतृत्वात इंग्लंडमध्ये इतिहास घडवला. भारतीय महिला क्रिकेट संघाने इंग्लंडवर चौथ्या T20 सामन्यात 6 विकेट्सने मात करत विजय मिळवला आहे. इंग्लंडने भारताला विजयासाठी 127 धावांचं आव्हान दिलं होतं. भारताने ते आव्हान 18 बॉल आधी 4 विकेटच्या मोबदल्यात सहज पूर्ण केलं. भारताने 3 ओव्हर आधीच हे आव्हान पूर्ण केलं होतं. भारताचा हा या 5 सामन्यांच्या मालिकेतील तिसरा विजय ठरला. भारताने यासह ही मालिका आपल्या नावावर केली आहे. भारताने यासह मालिकेत 3-1 अशा फरकाने आघाडी मिळवली आहे. हिंदू धर्मानुसार आषाढी एकादशीला फार महत्त्व देण्यात आलं आहे. या पौर्णिमेलाच गुरुपौर्णिमा असं म्हणतात. गुरुपौर्णिमेचा दिवस आपल्या गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. आषाढ पौर्णिमेलाच गुरुपौर्णिमा म्हणून ओळखलं जातं. आषाढ महिन्यातील शुक्ल पौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हटले जाते. हिंदू धर्मात गुरुपौर्णिमेला विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. महर्षी व्यासमुनींना वंदन करण्याचा आणि त्यांची पूजा करण्याचा हा पवित्र दिन होय. याच दिवशी व्यासमुनींचा जन्म झाला, त्यामुळे या दिवशी गुरुपौर्णिमा साजरी करतात असे म्हणतात. प्रामुख्याने आपल्या गुरुप्रती आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. दरवर्षीप्रमाणे यंदाही गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त साईनगरी शिर्डी भक्तांनी गजबजली आहे. 3 दिवसीय गुरुपौर्णिमा उत्सवाला आज काकड आरतीनं प्रारंभ झाला आहे. आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने मशहूर गायिका अनुराधा पौडवाल यांचा साई भजन संध्याचा कार्यक्रम असून साई मंदिर भाविकांना दर्शनासाठी रात्रभर खुले असणार आहे. तसेच 3 दिवसात 3.5 लाख भाविक साई दर्शन घेतील असा अंदाज असून साई संस्थानाच्या वतीनं भाविकांना निवास, भोजन आणि साई दर्शनाची उत्तम व्यवस्था करण्यात आली आहे. त्याचबरोबर पावसाचे दिवस असल्याने ठिकठिकाणी अतिरिक्त मंडप व्यवस्था उभारण्यात आली आहे.
गुरुपौर्णिमेनिमित्त सोलापुरातील स्वामी समर्थ महाराजांचे मुखदर्शन घेण्यासाठी भाविक सोलापुरातील अक्कलकोट महाराजांच्या मंदिरात उपस्थित झाले आहेत. स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेण्यासाठी राज्यभरातून लाखोंच्या संख्येने भाविक अक्कलकोट येथे दाखल झालेत. स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात पहाटेपासूनच लाखो भाविकांची मांदियाळी जमलेली दिसते. भक्तांना आज स्वामी समर्थ महाराजांचे मुखदर्शन घेता येणार आहे. तसेच भाविकांना स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेता यावं यासाठी आज रात्री 12 पर्यंत मंदिर दर्शनासाठी खुले ठेवण्यात येईल असे मंदिराच्या अध्यक्षांकडून सांगण्यात आलं आहे. तर अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.